फडणवीसांचे सरकार म्हणजे फक्त आकडेवारीची हेराफेरी. राज्य शासनाने जाहीर केलेले एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटींचे मदत पॅकेज शेतकऱ्यांसाठी फायदेशीर नाही. याविरोधात सोळा ऑक्टोबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शासन निर्णयाची होळी करून निषेध आंदोलन करण्यात येणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुमच्याकडून कोणतीच बातमी मिस नाही होणार. लाडक्या बहिणीला मिळणार दिवाळी भेट, सप्टेंबरचा हप्ता थेट खात्यात जमा, केवायसी नंतर करणाऱ्यांना हप्ता मिळणार की नाही? आतापर्यंत एक कोटी महिलांनी ई-केवायसी प्रक्रिया पूर्ण केली आहे. ज्यांनी केवायसी पूर्ण केलेली नाही त्यांनाही या वेळेत हप्ता मिळणार आहे. शेतकऱ्यांना मोठा दिलासा, ऑफलाईन सातबाऱ्यावरही कापूस विक्री नोंदणी शक्य. कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. शासनाने अखेर ऑफलाईन हस्तलिखित सातबाऱ्यावर आधारित कापस किसान ॲप नोंदणीस परवानगी दिली आहे. साठवा कांदे, लसूण सुरक्षितपणे, शासन देत आहे पन्नास टक्के अनुदान. शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. महाराष्ट्र राज्यात फलोत्पादक व औषधी वनस्पती मिळण्याच्या एकात्मिक फलोत्पादक विकास अभियानांतर्गत कांदा व लसूण सुरक्षित लावण्यासाठी साठवणगृह उभारणीसाठी पन्नास टक्के अनुदान मिळणार आहे. उन्हाचा तडाखा वाढला, जाणून घ्या आजचा हवामान अंदाज सविस्तर. राज्यात मान्सून परतल्यानंतर उष्णतेचा तडाखा वाढू लागला आहे. पिकांची काढणी सुरू असताना तापमानवाढीचं संकट शेतकऱ्यांसमोर उभं राहिलं आहे. दिवाळी आली तरीही एकोणतीस जिल्ह्यांतील एक्केचाळीस लाख हेक्टरचे पंचनामे प्रलंबित, अद्यापही अहवालास दहा दिवसांची प्रतीक्षा. राज्यात अतिवृष्टीमुळे केवळ सप्टेंबरमध्ये तब्बल सत्तेचाळीस लाख हेक्टरवर शेतीचे नुकसान झाले आहे असून याचे पंचनामे करण्याचे काम सध्या सुरू आहे. मात्र आतापर्यंत केवळ पाच जिल्ह्यांतील सुमारे सहा लाख हेक्टरवर नुकसानीचे पंचनामे पूर्ण झाले आहेत. अकरा ऑक्टोबरपासून सुरू कृषी प्रदर्शन आणि स्पर्धांसह विशेष कार्यक्रम. अकोले येथे अकरा ते चौदा ऑक्टोबर दरम्यान कृषी महोत्सव आयोजित केला जात आहे. या महोत्सवात कृषी प्रदर्शन, विक्री, चर्चासत्रे आणि विविध स्पर्धांचे आयोजन केले जाईल. हवामान बदलावर आधारित विद्यार्थ्यांचे सादरीकरण हे विशेष आकर्षण असेल. फार्म पॅटर्नला चालना देण्यासाठी जिल्हा पंचायतने तयारी केली आहे. हा महोत्सव शेतकरी आणि नागरिकांसाठी उपयुक्त ठरेल.
लाडकी बहिण योजना आता या संकेतस्थळावर ई केवायसी सुविधा उपलब्ध. दिवाळीचा हप्ता कधी जमा होणार? त्यामुळे ज्यांनी ई केवायसी प्रक्रिया पूर्ण केली नाही त्यांनी पुढील दोन महिन्यात पूर्ण करण्याची आहे. ऐन काढणीच्या काळात पावसाने मोडले शेतकऱ्यांचे कंबरडे. आर्थिक संकटात सापडलेले सोयाबीन उत्पादकांची हमीभाव केंद्रांची मागणी. परतीच्या पावसाने आणि हमीभाव केंद्राअभावी शेतकऱ्यांच्या अडचणींमध्ये वाढ होत आहे. सोयाबीन काढणीच्या काळात आलेल्या पावसाने शेतकऱ्यांचे कंबरडे मोडले असून बाजारात हमीभावापेक्षा कमी दराने सोयाबीन विक्री करावी लागत आहे. यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. शेतकऱ्यांसाठी नवीन दिशा. प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजना आता देशभरात राबवली जाणार. प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजना राष्ट्रीय नैसर्गिक शेती अभियानाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन. दोडाईच्या बाजार समितीत ऑनलाईन पद्धतीने शेतकरी आणि कृषी विभागाचा सहभाग. जमीन मोजणीचा निपटारा केवळ तीस दिवसांत, प्रत्येक जिल्ह्यात दीडशे खाजगी भूमापक. शासकीय भूमापकांची संख्या अपुरी असल्याने मोजणीच्या एका प्रकल्पासाठी तब्बल नव्वद ते एकशे वीस दिवसांचा कालावधी लागत होता, ज्यामुळे नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत होता.